नमस्कार, Vishita Mejwaniमध्ये स्वागत आहे. आज आपण ओल्या नारळाची एक छान अशी रेसिपी बघणार आहोत. पण आपली रेसिपी अगदी सोपी आहे हं, अगदी दोन स्टेपमध्ये तयार होणारी आपली ही रेसिपी आहे. तुम्ही जर शिकाऊ असाल तर तुम्ही ही रेसिपी अगदी सहजपणे करू शकता, बिलकुलही बिघडणार नाही. आणि या ठिकाणी आपल्याला साहित्यही अगदी कमी लागतं आणि घरात अवेलेबल साहित्यात तुम्ही ज्याप्रमाणे मिठाईच्या दुकानात ओल्या नारळाचे लाडू मिळतात त्या प्रमाणात घरच्या घरी बनवू शकता. करायला सोपी, खायला टेस्टी अशी ही रेसिपी आहे. आणि रक्षाबंधन जवळ येत आहे तर आपण हे लाडू नक्कीच बनवू शकता आणि आपल्या भावासाठी नेऊ शकता. चला तर मग मैत्रिणींनो, रेसिपीला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी आपले लाडू किती छान दिसत आहे. अगदी रसरशीत असे लाडू तयार होता आणि बिलकुलही चुकत नाही. किती पटपट असे हे लाडू वळले जातात, खायला तर चवीला नंबर वन लागतात. रेसिपी आवडलीच तर एक लाईक जरूर करा आणि रेसिपी कशी झाली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज अपलोड केल्या की त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि छान छान रेसिपीज बघायला मिळतील. माझ्या चॅनलवर मी नेहमी अगदी सोप्या आणि साध्या अशा रेसिपीज अपलोड करत असते, त्यामुळे तुम्हाला नक्कीच याची मदत होईल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपल्याला ओलं नारळ घ्यायचं आहे. ओल्या नारळाचे आपण काप करून घेतलेले आहे. त्यामागची ब्राऊन पार्ट आपल्याला काढून टाकायचे आहे आणि अशा प्रकारे बारीक काप आपण केलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी आपण एक छोटी वाटी साय घेतलेली आहे आणि त्यानंतर अर्धी वाटी आपण साखर घेतलेली आहे. साय जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही या ठिकाणी दूध वापरलं तरीही चालेल, पण सायने आपले लाडू हे छान असे रसरशीत तयार होतात. शक्यतो तुम्ही सायचाच वापर करा. आता आपण या ठिकाणी हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहोत. अगदी दोन स्टेपमध्ये आपले हे लाडू तयार होतात. जास्त भांडेही खराब होत नाही आणि जास्त मेहनतही घ्यायची तयार गरज नाही आणि बिलकुलही ही रेसिपी चुकत नाही. अगदी योग्य प्रमाणात मी तुम्हाला ही रेसिपी दाखवत आहे. हे सगळं साहित्य आपण एकत्र करून घेतलेलं आहे आणि बारीक अशी पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. या ठिकाणी आपली ही पेस्ट तयार झालेली आहे. ओलं नारळ असल्याने जास्त बारीक होत नाही, पण आपल्याला या ठिकाणी बिलकुलही नारळाचे तुकडे राहता कामा नाही. जेवढं शक्य होईल तेवढं बारीक आपल्याला करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला नॉनस्टिकची कढई वापरायची आहे आणि त्यामध्ये आपण हे मिश्रण घालून घेणार आहोत. या ठिकाणी बघा, आपण बिलकुलही तुपाचा वापर केलेला नाही, तरीही आपले लाडू अगदी छान असे तयार होणार आहेत. आता हे मिश्रण आपल्याला थोडं घट्ट दिसत आहे, पण साखर वितळली की हे मिश्रण थोडंसं पातळ होतं. पण आपल्याला अगदी बारीक गॅसवरच हे मिश्रण व्यवस्थित परतवत राहायचं आहे.
बिलकुलही गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, नाहीतर आपलं खोबरं हे जळू शकतं आणि आपल्या लाडूचा रंगही व्यवस्थित येणार नाही आणि लाडू खायला टेस्टी लागणार नाही. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला कंटिन्युअसली हलवतच राहायचं आहे. अगदी चार ते पाच मिनिटात आपलं मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होते. ही प्रोसिजर व्हायला आपल्याला जास्त टाइम लागत नाही, त्यामुळे मंद गॅसवरच आपण ही प्रोसिजर करणार आहोत. आपलं मिश्रण हे व्यवस्थित झालं आहे का नाही हे आपण बघणार आहोत. चमचा असा आपला उभा राहत आहे म्हणजे आपलं मिश्रण हे नव्वद टक्के अगदी व्यवस्थित झालेलं आहे. पण लगेचच आपल्याला हे काढून घ्यायचं नाही, कारण दहा टक्के आपल्याला हे मिश्रण अजून परतवून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी तुम्हाला ही एक ट्रिक सांगितली आहे आणि आता दुसरी ट्रिक सांगत आहे. या ठिकाणी आपल्याला थोडंसं मिश्रण घेऊन पाहायचं आहे आणि हाताने गोळा करून पाहायचा आहे. जर त्याचा व्यवस्थित गोळा होत असेल तर ते मिश्रण झालेलं आहे, जर नसेल होत तर ते मिश्रण अजून आपल्याला दोन ते तीन मिनिटं परतवायची गरज आहे. या ठिकाणी आपला गोळा हा बनला नाही म्हणून आपण अजून दोन ते तीन मिनिटं हे व्यवस्थित परतवून घेऊ. त्यानंतर परत एकदा आपण हे चेक करून घेणार आहोत. वाटीमध्ये मी काढून घेतलेला आहे आणि आता आपण याचा गोळा करून बघणार आहोत. बघा, अगदी पटकन आपला गोळा हा तयार होत आहे, बिलकुलही हाताला चिटकत नाही. म्हणजेच आपलं मिश्रण हे अगदी व्यवस्थित असं परतल्या गेलेलं आहे, पूर्णपणे ते शिजलेलं आहे. आता ते आपण एका ताटात काढून घेतलं आहे आणि थंड झाल्यावर आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी बदामाचे काप घातलेले आहेत, हवे ते ड्रायफ्रुट्स तुम्ही वापरू शकता. बघा किती पटकन असे आपले लाडू वळल्या जात आहे. अगदी रसरशीत असे हे लाडू तयार होतात. बघूनच खावेसे वाटत आहे ना? तर घरच्या घरी तुम्ही अशी मिठाई बनवली तर का नाही सर्वजण आवडीने खाणार. आणि नारळी पौर्णिमा स्पेशल तर ओल्या नारळाचा पदार्थ हा बनवलाच पाहिजे. तर तुम्ही या नारळी पौर्णिमेला हे लाडू नक्कीच बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडेल आणि तुमची मुलंही खूप आवडीने खातील. बघा किती छान असे आपले लाडू तयार झालेले आहेत. कमी वेळेत आणि दोनच स्टेपमध्ये आपण ही मिठाई बनवलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. आणि अशा मी सोप्या आणि अगदी सिंपल अशा रेसिपीज ह्या माझ्या चॅनलवर दाखवत असते, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा आपले लाडू हे किती छान असे झालेले आहेत, मस्त असे रसरशीत लाडू झालेले आहे. या ठिकाणी मी तुम्हाला तोडूनही दाखवत आहे.
बघा किती छान असे आपले लाडू बनलेले आहेत, अगदी रसरशीत आहे. ज्याप्रमाणे गुलाबजाम असे रसरशीत होतात ना त्याचप्रमाणे हे लाडू तयार होतात आणि खायला तर चवही अगदी ज्याप्रमाणे आपण बाहेरून मिठाईच्या दुकानातून खोबऱ्याची बर्फी किंवा लाडू आणतो त्याचप्रमाणे त्याची चव लागते. तर अगदी सोपी रेसिपी आहे, कोणीही करू शकेल इतकी सोपी आणि घरात अवेलेबल साहित्यात तयार होणारी आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून छान छान रेसिपीज बघायला मिळतील. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.